प्रोबायोटिक मट्टा आहे. मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटचा मट्टा आहे. मायक्रोबायोलॉजी ज्ञान वापरून.
आपल्याला व्हिटॅमिन भेटतं.
कसला मट्टा आहे सांगतो.
प्रोबायोटिक मट्टा तर डायजेशनमध्ये.
खाली ह्यात पकड आतमध्ये.
प्रोबायोटिक. कॉलेजमध्ये 100 विद्यार्थी सेलला त्या सगळ्या त्यांच्या आणि या झुलॉजीच्या पवार मॅडम या आर्ट कल्चर सांभाळतात. हे विद्यार्थी स्वतः करतात, बरोबर? चला, सांगा.
टेराकोटाची माती, टेराकोटा माती.
आपण आणले ॲक्च्युअली.
हे नुसतं आर्टिफिशियल आपलं शोपीस तयार आहे.
हे ॲक्च्युअली कल्चरमधले.
नाही नाही, आर्टिफिशियल.
डिपार्टमेंटला
त्याचे इयरिंग्स करतात. मॅटरमध्ये न्यूक्लियस ह्या शेपचे.
सर्व प्रोडक्ट्सना घ्यायचं आहे. तर तसे त्यांनी काही मागणी केलेली आहे, त्याची मागणी आपण नक्कीच पूर्ण करू. आणि हे बेस्ट प्रॅक्टिस हे आपण कायम असं सुरू ठेवणार आहोत. याबद्दल अजून धैर्यशील सर पण म्हणले की जे काही मुलांना गरज आहे त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंटसाठी, तर तेही ते मदत करायला म्हणजे इच्छुक आहेत. तर त्यामुळे त्यांचे मी आभार मानते की नक्कीच आपण ह्याच्या पुढे. दोन्ही प्रमुख पाहुणे आहेत, हेही सायन्सचेच विद्यार्थी आहेत आणि मोठे बिझनेस टायकून आहेत. तर जोरदार टाळ्या होऊ द्यात आपल्या चीफ गेस्टसाठी.
ते काय बघितलं?
आधीच मी डिक्लेअर केलं, मी चिरकुट मध्ये सेटिंगच करून ठेवलं, 55च्या पुढे नाही गेलं.
पाटील युनिव्हर्सिटी आयोजित YC science exhibition cum fair 2023-24च्या उद्घाटन समारंभात शिक्षकेतर विद्यार्थी व सगळे स्टुडंट्सचे हार्दिक हार्दिक स्वागत. Thank you sir. यानंतर मी डॉक्टर BK Maske. धन्यवाद सर. यानंतर स्वागत करावे.
या प्रदर्शनासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. आतापर्यंत 1 ते 13 हे स्टॉल बघून झालेले आहेत. खरंच ॲप्रिसिएट करण्यायोग्य असे प्रॉडक्ट्स आहेत. मुलांनी एक्सप्लेन केलेलं आहे, चांगलं एक्सप्लेन केलेलं आहे. प्रॉडक्ट्सची भरारी पण चांगल्या पद्धतीची आहे. त्यांचं नॉलेज आहे ते उत्तम दर्जाचं आहे. काही काही लोकांनी, काही काही मुलांनी तर प्रॉडक्ट हे कमर्शियल लेवलला पण आणलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन पण मी करतो. आणि ज्यांना कुणाला कसल्याही मार्गदर्शनाची आवश्यकता असेल, त्यांनी कोणत्याही वेळेला माझ्या कंपनीमध्ये आलं तरी चालेल, तसंच मार्स ऑफिसमध्ये आलं तरी चालेल आणि मार्गदर्शन घ्यायला काही हरकत नाही आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात याच पद्धतीनं ज्या लोकांच्यामध्ये असा इनिशिएटिव्ह असतो, अशीच मुलं पुढच्या
बंधू भगिनी, आपण विद्यार्थिनी भगिनी आणि बंधूंनो, मी आपणाला आजच्या या एक्झिबिशनसाठी मनापासून शुभेच्छा देतो. ज्ञानापासून विज्ञानाकडे, पण विज्ञानाचं रूपांतर तंत्रज्ञानामध्ये करण्यासाठी आपण सर्वांनी जो काही प्रयत्न केलेला आहे, त्या प्रयत्नासाठी मी आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. विशेषतः विज्ञान महाविद्यालयामध्ये आम्ही जे 1 ते 13 हे स्टॉल पाहिले आणि त्या विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये
उद्योजकांना आपल्या वेळेतून वेळ काढणं म्हणजे फार अवघड असतं. तरी सुद्धा आपल्या महाविद्यालयाचे दोघेही विद्यार्थी असल्यामुळं महाविद्यालयावर त्यांचं प्रचंड प्रेम आहे. मी अनेक वेळा त्यांच्या संपर्कात असतो, अनेक मिटिंगला त्यांना आपण निमंत्रित करत असतो. खरं तर या महाविद्यालयातल्या प्रेमापोटी ती या ठिकाणी आलेली आहे आणि खूप छान स्टॉलची रचना आहे. त्यामुळं ज्या ज्या डिपार्टमेंटचे जे स्टॉल आहेत, म्हणजे 1 ते 51 स्टॉल आहेत. आपल्याकडं मस्के साहेब 25 डिपार्टमेंट आहेत आणि यावर्षी आम्ही डिपार्टमेंटला फोकस न करता एखादा त्या त्या विद्यार्थ्यांच्या गटाला फोकस केलेला आहे आणि तो विद्यार्थ्यांचा 10 विद्यार्थ्यांचा गट त्यांचा एक स्टॉल आहे. म्हणजे एका स्टॉलमध्ये 10पेक्षा जास्त विद्यार्थी आम्ही सहभागी करून घेतलेले नाही. आणि ED cell, startup, innovation cell, incubation cell, invention cell हे जे वेगवेगळे सेल आहेत, हे सेल दर दर वर्षभर त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. महाविद्यालयातला art circle, cultural committee, NSS, NCC यांचेही स्टॉल आहेत. म्हणजे याच्यामध्ये ज्युनियर कॉलेजही सहभाग आहे. ज्युनियर कॉलेजचे जवळजवळ 7 स्टॉल आहेत. तर या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे गट एकत्र येऊन हा स्टॉल उभारतात. कदाचित या गटामध्ये एकाच डिपार्टमेंटचे विद्यार्थी असण्याची शक्यता आहे, पण इथं डिपार्टमेंट फोकस न करता आपण त्या 10 विद्यार्थ्यांना त्यांचा गट फोकस करतो आणि असे 510 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी आहेत. 51 स्टॉल असल्यामुळे 510 विद्यार्थी आहेत. खरं तर हे 510 विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग वर्षभर घेतलं जातं आणि त्या ट्रेनिंगमुळं, आमच्या शिक्षकांच्या कष्टामुळं, विभाग प्रमुख, त्यांचे मेंटर नेहा बेंद्रे मॅडम, त्यांची कमिटी यासाठी वर्षभर काम करतात. म्हणून आम्ही याला बेस्ट प्रॅक्टिस म्हणतो आणि या प्रॅक्टिसला विद्यार्थ्यांना 2 दिवस त्यांचे एक्झिबिशन दाखवण्याची संधी मिळते. खूप चांगले होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांचे शिक्षक खूप चांगले आहेत, त्यांना ट्रेनिंग चांगलं दिलेलं आहे. या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि मान्यवर या ठिकाणी आले, त्यांचं एक महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून त्यांचा आभारी मानतो मी. धन्यवाद.